madhyapradesh आतील भोपाळमध्ये एका चित्त्याला पाणी पाजलं म्हणून वन विभागात ड्रायव्हर म्हणून कार्यरत असणाऱ्या सत्यनारायण गुजर यांना वन विभागाने निलंबित करण्याचा प्रकार उघडकीस आलाय. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? फक्त पाणी पाजल्यामुळे ड्रायव्हरचं निलंबन झाले का? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. madhyapradesh आतील भोपाळमध्ये स्थित असलेल्या कुनो राष्ट्रीय उद्यानातील एक व्हिडिओ मागील आठवड्यात व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती चित्त्याला आणि तिच्या 3 बछड्यांना कॅनमधून पाणी आणून त्यांना एक प्लेटमध्ये पाजत होता. ज्वाला नावाच्या मादी चित्त्याचं हे कुटुंब होतं. ते त्या जंगलातील एका झाडाच्या सावलीत बसत आणि ड्रायव्हर त्यांना रोज पाणी घेऊन येत असत. एक दिवस हे गावातील लोकांनी पाहिलं, ज्या चित्त्याची पिल्लं ड्रायव्हरच्या बोलावल्यानं येत आहे. हा सर्व प्रकार गावकऱ्यांच्या लक्षात आल्यावर गावातील लोकांनी ज्वालाला व तिच्या पिल्लांना दगड मारून पळवलं. हा संपूर्ण प्रकरण जेव्हा वन विभागाच्या लक्षात आला तेव्हा त्यांनी सर्वप्रथम ड्रायव्हर सत्यनारायण गुजरला ड्रायव्हर पदावरून काढून टाकलं. सामान्य लोक यासाठी संवेदना व्यक्त करत आहे, तर वन विभागाचा याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. चित्त्याला आणि त्याच्या पिल्लांना पाणी पाजल्यामुळे किंवा त्याच्यासोबत जवळीकता साधल्यामुळे ते मनुष्यांमध्ये आणि ते मनुष्य वस्त्यांमध्ये भटकू लागतील. पुढे ते म्हणतात की हा जो चित्त्यांना पाणी पाजण्याचा प्रकार समोर आलाय हे एक प्रकारचं रूपक आहे. जेव्हा हे प्राणी मोठे होतील त्यामुळे प्राण्यांचं वागणं हे बदलणार. ज्यात गावकऱ्यांना हे समजलं की cheetah हे वसाहतीत राहण्यासाठी योग्य नाही, त्यावेळी ही परिस्थिती वेगळ्या प्रकारे सांभाळली, पण पुढे असा कोणत्या प्रकारचा संबंध तयार होणार नाही याची काळजी घेऊ. दरम्यान यावरून सोशल मीडियावर नेटकरी याचा विरोध करत आहे. चित्त्याला पाणी पाजलं म्हणून ड्रायव्हरला नोकरीवरून काढणं हे योग्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? चित्त्याला पाणी पाजणं यात काही चूक आहे का? वन विभाग अधिकाऱ्यांचं म्हणणं योग्य आहे का? याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.